हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करायचं आहे आपल्याला, स्टिचिंग करायचं आहे, सॉरी स्टिचिंग करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी कटिंग केल्याचा बी व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. Sangita blouse designer इकडे टाकलेला आहे, म्हणजे आपण तिथंच आहे. तर माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा मी प्रिन्सेस कटचा फ्रंट पार्ट तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते. हे बघा, मी कटिंग केलेलं आहे ते पहिले बघू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला समजमध्ये येईल. आणि जर कटिंग येत असेल तर बघा स्टिचिंग कशी करतात ते पण बघून घ्या, एक वेळेस नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. बघा असं काही जॉईन करून घ्यायचं आहे आणि चारी बाजूने याला अशी शिलाई टाकून घ्यायची. बघू शकता तुम्ही, तुम्हाला करून दाखवते. आणि याला पायपिंग नाही आहे प्रिन्सेस कटला, सिंपल ब्लाउज आहे सिंपल साडीचं. आणि इथं गळ्याला पण असा गोल व्यवस्थित आकार देऊन आपल्याला स्टिचिंग करायची आहे. अस्तरवरती मेन फॅब्रिकला जोडून करायचं आहे व्यवस्थित. बघा आता जो कपडा बसले वाचलाय ना आपला इकडे, तो असा कटिंग करून घेऊ. हा बघा इकडे आपलं हुकनीत आहे पट्टी येईन, इकडे पण हवा चालते खूपच. आणि हा थोडा थोडा काही कपडा असा आहे ना, हा आपण का कापून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं एक काही आपलं रेडी झालेलं आहे. आणि आता बघा एक साईड पण दुसरी साईड आपण रेडी करून घेतो याच्या साईडची. हा साईडचा भाग आहे, याला जोडायचा, बघू शकता तुम्ही. असं काही पूर्ण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. पहिले हा कपडा एकदम बारीक आहे ना, त्याच्यामुळे शिलाई तर त्याला करावीच लागणार आहे चारी बाजूंनी, मग नंतरच आपण जॉईन करायचं आहे मेन फॅब्रिक याला. डायरेक्ट करायचं नाही, डायरेक्ट जर केलं तर कपड्याला गुड्या पडतात, त्याच्यामुळे पहिले अशी चारी बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे. आणि असा जो कपडा वाचला राहतो ना तो थोडा कापून घ्यायचा आहे साईड साईडने.
इकडे आज तर आपल्याला थोडंसं बी कापायचं नाही आहे, एवढं लक्ष राहू द्यायचं आहे. आपलं जे मेन फॅब्रिकचा कपडा आहे ना तोच कापायचा आहे, बघू शकता. आणि हे बघा, हे पण असं काही ठेवलेलं आहे. हे बघा, दोघी साईडचं मी कट तुम्हाला दाखवते. असं काही व्यवस्थित त्याला इथून ठेवायचं आहे. हा कपडा इथून असा सिद्धी हा ह्या जो पॉईंट आहे ना त्याला शिलाई येऊ द्यायची, शिलाई इकडे तिकडे नाही होऊ द्यायची आहे. त्याच्याने आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. सिंपल असं ब्लाऊज आहे आणि बघू शकता तुम्ही सिंपल अशी कटिंग बी केली मी. काही मला कटिंग करण्यासाठी मी काय फार्मा वापरत नाही, डायरेक्ट कटिंग करते. आणि डायरेक्ट कटिंग केलेलं कसं आपल्याला केव्हा पण कोणत्या बी घडीचं पॅटर्न येऊ द्या शा स्टिचिंग करायला, छोटी मोठी साईजचं ब्लाऊज तर आपण फटक्यात करतो. आणि फॅमा फार्म्यावरती जर केलं तर आपल्याला ते काही लवकर जमत नाही, फार्मा पाहिजे त्याच्यासाठी. मला फार्माची जरूर पडत नाही, मी डायरेक्ट का करते. तर बघू शकता तुम्ही याची कटिंग पण पूर्ण बघा आणि स्टिचिंग पण व्यवस्थित बघा, एक वेळेस नक्की बघा. अशी काही डबल शिलाई टाकून घ्यायची. आणि बघा असं काही व्यवस्थित. आणि हा आता जो कपडा वाचतो ना तो थोडा आपल्याला कटिंग करायचा आहे, जास्त नाही कटिंग करायचा आहे. आणि इकडे पण आपल्याला असं थोडंसं कटिंग करायचं आहे, जेणेकरून हे हे सिद्ध आपलं लाईन ड्रॉ होतो. हा बघा, असं काही मस्त आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज आपलं एक साईडचं रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पायपिंग वगैरे काहीच नाही आहे. तर आणि आता इकडे मी त्याला हे पण करून घेते, हुकपट्टी लावायची ती पण लावून द बघ दाखवते तुम्हाला. असा मेन कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरनं अस्तरची एक पट्टी ठेवायची आहे. आणि बघा तुम्ही अशी काही शिलाई व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. सॉरी, माझ्याकडनं इथं हे राहिलं, इथं मला मधोमध बराबर टक्स टाकायचा आहे. तुम्हाला बोलण्या बोलण्यामध्ये माझ्याकडनं राहिलं. हे बघा, असा काही टक्स टाकून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा ही जी पट्टी आहे ना बघा, आता मी परत त्या स्टेपवरती आले. आता ते नेमकं तुम्हाला दाखवते एक वेळेस. हे बघा, असं काही हे जॉईंट करून घेतले अस्तरने मेन फॅब्रिक, हा कपडा वाचला राहतो तो काटून टाकला. आणि बघा आता ही जी पट्टी आहे ना, ही कपडा असं त्याला पकडून ठेवायचा आहे आणि शिलाई करून द्यायचा आहे. आणि आता परत त्याला वाढायचं आहे आणि आपली ही हुक पट्टी तयार होते. अशी छान अशी पट्टी तयार होते, बघून घ्या तुम्ही.
बघा असं मस्त ब्लाऊजला हे लुक आलेला आहे छान. आणि इकडे मी थोडंसं कापते, मला थोडं क्रॉसमध्ये वाटतंय, कारण आपली लाईन जेवढी शिद्धी येईल तेवढं छान ब्लाऊजसाठी आपलं. हे बघा इकडे पट्टी लावायची मेन. आता हे पूर्ण एक साईडचं आपलं तयार होतंय, बघू शकता तुम्ही. हे बघा कवर शिलाई करून घेतली इकडे मी आणि पट्टीला अशी वाढून घ्यायची डबल करून, ज्याच्याने आपली कमरेची फिटिंग एकदम छान येते. आणि असं मेन थोडंसं मध्ये घालून घ्यायची पट्टीचा हे. बघा इथली बी फिनिशिंग छान येते. बघा असं काही आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचा एक भाग पुढचा तयार झालेला आहे. आणि आता मी दुसरा बी दाखवते तुम्हाला. हा बघा आता दुसरा भाग बघू शकता तुम्ही. असं याला बी काही जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. हा बघा हे पण असं पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे, तुम्हाला दाखवते मी. व्यवस्थित असं पॉईंटवरती शिलाई करायची आहे, त्याने आपलं ब्लाऊज मतलब छान होतं. इथं मध्ये पण आपलं व्यवस्थित पफ येतो. तर बघा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं असं एक भाग पार्ट तयार करून घेते, चारी बाजूंनी शिलाई करून घ्यायची. हे बघा अशी काही शिलाई करून घेतली. आता हा साईडने जो कपडा आहे ना तो आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. आज तर नाही कटिंग करायचं आहे, मेन फॅब्रिक आहे ना ते थोडं आपण जास्त कापलेलं राहतं, तेच कटिंग करायचं आहे. इकडनं बी असं म्हणजे असं पूर्ण व्यवस्थित बघा आता छान झालं ना, असं काही कटिंग करून घेतलं स्टिचिंग करून. आणि आता याच्या साईडचं जे आहे ना ते पण आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे.
बघा हे काही मी आता स्टिचिंग करून घेतलं आणि त्याच्या बाजूला हे जे आहे ना ते पण आता स्टिचिंग करून घेते, याला साईडला ठेवून देते थोडंसं. बघा आता हे व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं. हे पण बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवते. बघा असं काही कपडा गुढी नाही पडायला पाहिजे एवढं लक्षात राहू द्यायचं आहे आपल्याला स्टिचिंग करता करता, कारण हा बारीक कपडा आहे ना तो शिलाईमध्ये येतोच थोडाफार, तर आपण जर लक्ष देऊन केलं तर नाही येत, व्यवस्थित होतं आपली स्टिचिंग. तर बघा आता हा आपण जो मेन फॅब्रिकचा कपडा थोडा वाचलेला आहे ना तो पण आता कापून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपलं ब्लाऊज छान होतं मस्त. आणि अस्तरचा कपडा शिलाई अस्तरचा कपडा नाही कटून काटायचा आहे, ते लक्ष देऊन कापायचं आहे. बघा असं काही व्यवस्थित कठीण झालेलं आहे. आणि हा हे जे मेन फॅब्रिक आहे ना हे, हे साईडचं ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याला असं आपल्याला जोडायचं इथून तर इथून बघू शकता तुम्ही. आणि आता बघा मेन एकच पॉईंटवरती आपल्याला ठेवायचा आहे कपडा आणि असे धीरे धीरे व्यवस्थित इथं हा हे जो राऊंड आहे ना इथं शिलाई येऊ द्यायची नाही, इकडे होऊ द्यायची शिलाई आपल्याला. इथं बघ खूप लक्ष देऊन करायची शिलाई, त्या राऊंडवरती असं बरोबर धीरे धीरे करायचं आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे आपल्याला ब्लाऊजचा जो पफ छान येतो. बघा मी तुम्हाला दाखवते. हा बघा असं काही पफ व्यवस्थित येतोय. आणि परत एकदा मी डबल शिलाई करून घेते. हे जे डबल शिलाई राहते ते आपलं ते पफच्या इकडे तिकडे नाही जाऊ द्यायचं, शिलाईवरती शिलाई येऊ द्यायची ती पण. बघू शकता तुम्ही असा काही पफ आलेला आहे छान. आणि हे मेन शिधं करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण थोडं स्टिचिंग करतो ना तर तेव्हा थोडं खालीवर होतच ते. आणि आता ही हुकपट्टी त्याच्या पहिले मध्ये जो टक्स टाकायचा राहतो ना तो आठवणीने टाकायचा, असं दोन भाग बराबर मधोमध पकडायचे. हा कपडा इथं बघू शकता तुम्ही, हा जो आहे ना तर असा पकडायचा आहे आणि मधोमध बराबर टक्स टाकायचा आहे, त्याच्याने आपला पफ अजून छान येतो ब्लाऊजचा. हे बघा आता इकडे मी हुकपट्टी लावून घेते.
आणि त्याला पण कवर शिलाई करायची इकडे, बघू शकता तुम्ही. पूर्ण काही ब्लाऊज फ्रंट पार्ट तुम्हाला एकदम डिटेलमध्ये समजावून सांगते की कसं म्हणजे स्टिचिंग करायचं, कोणता भाग किती कसं जोडायचा. आणि बघा ही पट्टी पण अशी डबल करून वाढून घ्यायची, हुक पट्टी आहे ही. आणि बघा असं काही तिला राऊंड येऊ द्यायचा एवढ्या जागेत. हा बघा हा राऊंड आला ना थोडासा, तर असं यायला पाहिजे, ज्याच्याने ब्लाऊज आपलं एकदम उठून दिसतं. हा पफ पण छान येतो. आणि बघा इथे थोडा कपडा जास्त झालेला आहे म्हणून मी कापते. आणि बघा इकडे अशी पट्टी वरून लावून द्यायची, ही कमरेची पट्टी राहते ही, याला काही उलटवलं नाही आपण, काय पायपिंग पण करायची नाही खालून, अशी पट्टी लावून त्याला कमरेची उलटून द्यायचं आहे. आणि कवर शिलाई करायची. आणि कवर शिलाई झाला झाल्यानंतर बघा असं काही थोडंसं डबल करून घ्यायचं आहे. आणि मग डबल केल्यानंतर त्याला परत असं वाढवून टाकायचं आहे ब आणि वरून परत एक शिलाई टाकायची आहे. बघू शकता तुम्ही, ही पट्टी जर लावली ना तर आपल्या कमरेचा जी फिटिंग राहते ना ती खूप छान होते. बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता फ्रंट पार्ट एकदम रेडी झालेला आहे. ही हुक हाई पट्टी हुक पट्टी आहे. आणि बघा हा दुसरा पण रे पार्ट रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं काही प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे एकदम व्यवस्थित स्टिचिंग करून. ते तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.
सोनूला आहे का ते?
हां.
आहे का?